नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मिरचीचं लोणचं कसं करायचं याची अगदी चटपटीत आणि साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी थोड्या प्रमाणात हिरव्या मिरच्या अगदी ताज्या ताज्या घेतलेल्या आहेत. ह्या स्वच्छ सुती कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. आता त्या मिरचीच्या मधोमध चाकूच्या साहाय्याने अशी चीर पाडून घ्यायची आणि एका मिरचीचे दोन तुकडे घ्यायचे. जर तुमच्या मिरच्या लहान असतील तर तुम्ही अख्ख्या घेतल्या तरी चालेल. आता अशा प्रकारे आपण सर्व मिरचीचे दोन भाग करून असे घेतलेले आहेत आणि मधून चिरून घेतलेले आहेत. आता मसाला मसाला पाहूयात. इथे मी मीठ, हळद, मोहरी आणि लसूण असा चेचून घेतलेला आहे, जास्त बारीक करायचा नाही. जिरं, धने आणि हिंग घेतलेला आहे. आता आपण जिरं, धने आणि मोहरी छान असं तव्यावर भाजून घ्यायचं आहे. गॅस बारीक फ्लेमवर ठेवून मस्तपैकी हे छान असं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, कारण मोठा केला तर मसाला आपला करपू शकतो. आपला मसाला भाजतोय तोपर्यंत चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारे मस्तपैकी आपला मसाला हा भाजून होत आलेला आहे. आता हा भाजलेला मसाला आपण काढून घेऊयात. आता ह्याच तव्यामध्ये आपण मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या देखील बारीक गॅसवर छान भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या कोरड्याच भाजायच्या आहेत, तेल लगेच घालायचं नाही. मिरच्या भाजायला एक सात ते आठ मिनटं लागतात. तेवढ्या मिनटामध्ये छान अशा मिरच्या आपल्या भाजून होतात. तुम्ही ह्या लोणच्यामध्ये लिंबूचा देखील वापर करू शकता. लिंबू बारीक चिरून तो देखील मिरच्या भाजल्या भाजत आल्यानंतर टाकून छान भाजून घ्यायचा. परंतु इथे मी फक्त मिरचीचं लोणचं केलेलं आहे. आता आपल्या मिरच्या भाजून होत आहेत तोपर्यंत आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. आता छानपैकी मिरच्या देखील आपल्या भाजत आलेल्या आहेत. आता मिरचीमध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. तेल टाकल्यानंतर एक थोडा वेळ पुन्हा एकदा आपण मिरच्या भाजून घ्यायच्यात. तसंच ठेचलेला लसूण देखील ह्यामध्ये घालायचा आहे आणि लसूण देखील छान असा भाजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मिरच्यांचा कलर देखील बदललेला आहे आणि मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता हे लोणच्यात ओतण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. तर तेल गरम झालं आहे की नाही ते मोहरी टाकून पाहायचे. मोहरी छान तडतडली, तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. तेल गार होईपर्यंत आपण मिरच्यांमध्ये हिंग घालूयात. त्यानंतर हळद पावडर घालायची आहे. हे तुम्ही आता जेवढ्या मिरच्या घेतल्यात त्याच्या अंदाजानुसार घाला. आता इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ देखील आपण थोडंसं जास्त टाकायचं आहे, कारण आपण जो वाटलेला मसाला आहे त्या त्या त्यात देखील मीठ छान असं लागलं पाहिजे. आता हा वाटलेला मसाला आपण ह्यामध्ये घालूयात आणि हे छानपैकी आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्या पूर्ण थंड झाल्यानंतर हे मसाले टाकायचे आहेत, गरम मिरच्यांमध्ये अजिबात घालायचे नाही. आता हे तेल देखील आपलं गार झालेलं आहे. आता हे तेल ह्यामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा छान असं हलवून घेऊयात. अतिशय सुंदर होतं हे लोणचं, तुम्ही नक्की करून बघा आणि लोणचं केल्यानंतर तुमचा रिप्लाय आम्हाला नक्की कळवा तुमचं लोणचं कसं झालंय. आणि हे पंधरा दिवस अतिशय मस्त असं रोजच्या जेवणासाठी तोंडी लावायला खूप छान लोणचं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.